ही देशाची निवडणूक आहे. देशामध्ये जे मोदी साहेबांनी काम केले ते खासदार साहेबांनी काम केले. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, जे राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काम केले ते खासदार साहेबांनी मी काम काम केलेलं आहे. आणि म्हणून देशामध्ये प्रचंड मोठे इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि झालेले सुद्धा आहेत कामं. आणि म्हणून हा देश महासत्तेकडे वाटचाल करीत आहे. आपल्या देशाची अर्थव्यवस्था आज सात वरून पाच वरती त्या ठिकाणी येते आहे. आणि मोदी साहेबांचं स्वप्न आहे की आपल्या देशामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही तीन नंबरवर किंवा दोन नंबरवर आणण्याचा त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणचा असणार आहे. फाईव्ह ट्रिलियन डॉलर ही अर्थव्यवस्था करण्याचं स्वप्न नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. म्हणून विरोधकांना कसलेही मुद्दे नाहीत आणि विरोधक जे उमेदवार दिलेत ते एस सीचे सुद्धा नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना बोलण्याचा अधिकार कसलाही नाही. आणि म्हणून सर्व जनतेने त्यांना ओळखलेलं आहे. आणि म्हणून मागच्या वेळेस जेवढी लीड होती त्याच्यापेक्षा एक लाख मतं तरी जास्त मतं शृंगारे साहेबाला पडतील असा विश्वास मला त्या त्यांचा आहे.